विविध मागण्यांसाठी आंदोलन. पालमरण बातमी ग़गाधर कांबळे. साप्ताहिक वृत्तपत्रांच्या विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन, जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. परभणी साप्ताहिक वर्तमानपत्र ही ग्रामीण भाग पत्रकारितेचा कणा आहेत, परंतु मागील अनेक वर्षापासून या स्थानिक वर्तमानपत्रांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे साप्ताहिकांच्या विविध मागण्यासाठी voice of India voice of media साप्ताहिक विंगच्या वतीने आज दिनांक नुकतेच परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन पार पडले व या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. <clears throat> परभणी व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगच्या वतीने गुरुवारी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील पत्रकारांनी आंदोलनात सहभाग नोंदवला होता. यानंतर जिल्हाधिकारी रघुनाथजी गावंडे साहेब निवेदन देण्यात आले. यामध्ये जिल्हाधि जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी शासकीय नियमाप्रमाणे जाहिरातीचे विवरण करावे. जिल्हा परिषद परभणी येथील जाहिरात विवरण प्रसिद्ध व देयकांची नियमितता, गैरकारभाराची चौकशी करावी. दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांनाही विशेष प्रसिद्धीच्या जाहिराती देण्यात याव्या. या सर्व दर्शनी जाहिरातींचा आकार आठशे सेंटीमीटर करण्यात यावा. शासनाच्या यादीवरील वृत्तपत्रांना जाहिरात दरात सरसकट शंभर टक्के वाढ देण्यात यावी. अधिकृत पत्रकारिता मिळण्याचे जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. ज्येष्ठ पत्रकारांचे पेन्शन प्रलंबित प्रस्ताव तात्काळ निकाली काढावेत. पत्रकारांची रेल्वे प्रवासाची सवलत पूर्तता करावी. न्यूज प्रिंट पेपरवरील जी एस टी रद्द करावी. एस टी महामंडळाच्या सर्व बसमध्ये पत्रकारांना मोफत प्रवास लागू करावा आदी मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी नेमिनाथ जैन, आसरबा केदारे, विवेक मुंदडा, अरुण रणखांबे, रमेश नाटकर, संग्राम खेडकर, किरण स्वामी, रमेश शिंदे, भूषण मोरे, दिलीप बोरुळ, रामप्रसाद ओझा, उत्तम काळे, अमोलसिंग गौतम, विलास लांडगे, राजेश रगडे, महेश कोकडे, शरद कुलथे, प्रवीण मोरे, खानसाहेब धोंडीराम कळंबे, संतोष कलिंदर यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकारांनी उपस्थिती लावली होती. तसेच व्हॉइस ऑफ मीडिया मराठवाडा व परभणी जिल्हा कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांची भेट देऊन या आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी गजानन देशमुख, प्रवीण चौधरी, कैलास चव्हाण, रमाकांत कुलकर्णी, विजय कुलकर्णी, राजन मंगळूरकर, मारुती जुमडे, प्रदीप कांबळे, शेख मुबारक, बाळासाहेब काळे, अनंत पोहनेरकर, नरहरी चौधरी, अनिल दाभाडकर आदींनी उपस्थिती होती. मनपा आयुक्तांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. मागील दोन वर्षापासून मनपाकडे स्थानिक वृत्तपत्रांची जाहिरात प्रकटन प्रसिद्धी पत्रके प्रलंबित आहेत, ती तात्काळ अदा करावी.
यासाठी आज धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निवेदन देऊन करण्यात आले. मनपा आयुक्तांची तक्रार करण्यातही आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी मनपा आयुक्तांना तातडीचे पत्र देऊन देयक काढण्याबाबत सूचना देण्याचे आश्वासन.